जेव्हा एखादा हातघाईचा प्रसंग येतो, जेव्हा सगळे आधार सुटल्यासारखे वाटतात, त्यावेळेला आपसुकमध्ये जपाची माळ हातामध्ये येते. का बरं? कारण त्यावेळेला नामाचा आधार वाटतो. आधार हे पृथ्वी तत्व आहे म्हणे नामातलं. नामातलं पृथ्वी तत्व आहे आधार. तुम्हाला आधार वाटतो ना त्याचा, मग आहे की नाही निराकार? दिसतोय का पृथ्वी तत्व त्यात? नाम घेता घेता कधीतरी न जाणे अकारणपणे डोळ्यामधून अश्रू वाहू लागतात. कुठून येतं रे हे जलतत्व म्हणाले? कुठून येतं हे जलतत्व? नामामध्ये निराकार जलतत्व राहतं. नाम घेता घेता ज्या आमच्या जुन्या वाईट सवयी आहेत, ज्या आमच्या वासना आहेत, त्या हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतात. कोण जाळून टाकतं रे म्हणाले त्याला? नामामध्ये असलेलं अग्नितत्व वासनेचे बीज जळोनी जाय, हे जळून जातं. नामामध्ये अग्नी राहतो की नाही म्हणे बाळा? आपणच आपल्या मनावर विचार करा, मी कसा होतो पंधरा वर्षापूर्वी, मी कसा होतो दहा वर्षापूर्वी, मी कसा होतो पाच वर्षापूर्वी, मी आता कसा आहे, अजूनही किती शिल्लक आहे. पण हे सगळं हळूहळू हळूहळू कमी होत चाललंय. म्हणजेच कोणीतरी आतमध्ये काम करतंय, म्हणजेच रामनामामध्ये असलेलं निराकार अग्नितत्व आतमध्ये कार्य करतंय. अनेकदा निराश होऊन जातो, असं वाटतं आत्महत्या करावी, जगूच नये. पण पुन्हा पुन्हा चैतन्य येतं जगण्याचं. दररोज पुन्हा प्रश्न असतात, पुन्हा ते चैतन्य देतं. ते वायू तत्व नाही करे नामामध्ये म्हणाले, जे पुन्हा जीवन देतं, पुन्हा उठ, निराश होऊ नकोस, चालत राहा. हे चैतन्य देणारा वायू नामामध्येच तर राहतो ना. निराकार नाही तर काय येतो? आणि नाम घेणाऱ्यालाच आकाशासारखी वृत्ती विशाल करण्याचं सामर्थ्य मिळतं. राम नाम दृढ घ्यावे, पूजा करावी त्रिकाळ, अंगी वैराग्याचे बळ. हे कुठून येतं? दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद मानण्याची वृत्ती, जे भोजन आपण करतोय ते दोन घास त्याला देखील देण्याची वृत्ती, ही वृत्तीची विशालता जर कशाने येत असेल तर ते नामामध्ये राहणाऱ्या निराकार आकाश तत्वाने येते. त्यामुळं नामामध्ये पृथ्वी आहे, नामामध्ये जल आहे, नामामध्ये अग्नी आहे, नामामध्ये वायू आहे, नामामध्ये आकाश आहे. पण हे सगळं दिसतंय का?